शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, तुफान पाऊस हा महाराष्ट्रभर होतोय गेल्या काही दिवसांपासून आणि मोठा त्रास हा पिकांना होतोय. बरेच पिकं हे निस्तनाबूत सुद्धा झालेले. आपल्याला हळद किंवा अद्रक पीक हे वाचवण्यासाठी मोठे कष्ट घ्यावे लागतील, मोठे कष्ट घ्यावे लागतील. अर्थात काय करायचे, फक्त त्यांची खालून आपल्याला काळजी घ्यायची, म्हणजे जमिनीतून काळजी घ्यायची. आपल्याला एक ड्रिंचिंग आणि एक खताचा डोस मी तुम्हाला सांगतोय. खरं तर खूप महत्त्वाचा हा खताचा डोस असणार आहे हळद आणि अद्रक पिकासाठी, आणि ड्रिंचिंगसुद्धा खूप महत्त्वाची असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपला खूप मोठा धोका समोरचा हा वाचू शकतो. फक्त 3 ते 4 मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी काय घ्यायची, नुकसान काय होणार आहे थोडक्यात आपण बघू. शेतकरी मित्रांनो, होणार काय आपल्या हळद किंवा अद्रक पिकामध्ये, तर कंद सड होणार आहे किंवा मुळ्या या अकार्यक्षम बनणार आहे किंवा बनलेल्या आहेत सध्याच्या अवस्थेमध्ये. खूप मोठा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं जमीन ही कडक झालेली आहे, त्यामुळं आपल्याला जमीन भुसभुशीत करणे ही खूप महत्त्वाचं आपल्यासमोर एक आव्हान असणार आहे, आव्हान आपण त्याला म्हणू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं तर आपल्याला एक ड्रिंचिंग मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, फक्त एकच काम आपल्याला करायचं आहे, त्यामध्ये जैविक खताचा जेवढा वापर आपल्याला करता येईल तेवढा करायचा आहे. म्हणजे अर्थात वापरायचं आहे काय, तर त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी वापरू शकतो किंवा ट्रायकोडर्मा हर्जियानम वापरू शकतो. त्यासोबतच आपल्याला जर दुसरं बुरशीनाशक वापरायचं असं आपण सुडोमोनास फ्लोरोसन्स वापरू शकतो. आणि तिसरी आपल्याला मुळांसाठी महत्त्वाची बुरशी त्याच्यामध्ये आपण घेऊ शकतो, ती म्हणजे मायक्रोरायझा. आता मायक्रोरायझा जर आपल्याला वापरायचं नसेल तर आपण ऑर्गॅनिक कार्बन वापरू शकतो. तर हे काम काय करणार, तर या दोन जैविक बुरश्या मी तुम्हाला सांगितलं, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास, ह्या महत्त्वाच्या आहेत. कोणतीही ड्रिंचिंग करू नका, फक्त आपल्याला एक ड्रिंचिंग करायची, त्यामध्ये फक्त आपल्याला मुळं वाचवायचे, हळद पीक जर वाचवायचं असेल तर ही ड्रिंचिंग खूप महत्त्वाची. त्याच्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि मायक्रोरायझा घ्यायचा आहे. मायक्रोरायझा जर घ्यायचा नसेल तर आपण ऑर्गॅनिक कार्बन घेऊ शकतो. या ड्रिंचिंगमुळे होणार काय, तर जमीन भुसभुशीत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीतील जे हानिकारक बुरशी आहेत ते वाढण्यावर कंट्रोल होईल किंवा तिच्यावर जगणाऱ्या बुरश्या म्हणजे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास. त्यामुळे ही ड्रिंचिंग खूप महत्त्वाची शेतकरी मित्रांनो. ही ड्रिंचिंग आपल्याला तातडीने ही ड्रिंचिंग आपल्याला आता हळद पिकामध्ये घ्यावी लागणार आहे. आता खताचा डोस का वापरायचा आहे, तर शेतकरी मित्रांनो, खत याच्यामुळे मी हा जो डोस तुम्हाला सांगतो महत्त्वाचा डोस याच्यासाठी की आपल्याला पाण्याचा निचरा करणं महत्त्वाचं आहे. पहिले पाण्याचा निचरा करा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा खताचा डोस जाऊ द्यायचा आहे. मी तुम्हाला सांगतोय त्याच्यामध्ये खताचा डोस हा आपल्याला त्याच्यामध्ये DAP वापरायचा आहे, त्याच्यानंतर सल्फर वापरायचं आहे, जिप्सम वापरायचं आणि पोटॅश, एवढेच घटक आपल्याला वापरायचे. आता DAP काय करणार, तर DAP हा घटक याच्यामध्ये जास्तीत जास्त फॉस्फरस आहे, याच्यामुळे होणार काय, तर जास्तीत जास्त फुटवे निघण्याची अवस्था आहे आणि झाडाला ताकद मिळाली पाहिजे त्या अवस्थेमध्ये, खूप मोठे अशक्त झालेले पीक, त्यामुळं DAP हा खूप मोठा आपल्याला आधार देण्याचं काम पिकांना हे करेल, कारण याच्यामध्ये जास्तीत जास्त फॉस्फरस आहे. याच्यामुळे होईल काय, सध्या फुटव्याची अवस्था, फुटवे निघण्यासाठी तुम्हाला थोडीशी मदत होईल. दुसरा घटक आपल्याला घ्यायचा आहे सल्फर. आता सल्फर आपल्याला माहिती आहे शेतकरी मित्रांनो की काळ्या मातीमध्ये भुसभुशीतपणा हे वाढवतं. दुसरी गोष्ट, पाणी सोडून देण्याचं काम सल्फर हा घटक करतो, त्यामुळे सल्फरसुद्धा आपल्याला एकरी एक बॅग त्याच्यामध्ये वापरायची. आता याच्यासोबत आपल्याला जिप्समसुद्धा घ्यायचं आहे, कॅल्शियम सल्फेट आपण त्याला म्हणू शकतो. हा घटक जर आपण काळ्या मातीत मिसळला तर माती ही भुसभुशीत होते. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा निचरा होतो आणि त्यामुळे लवकर माती ही कोरडी पडण्यास मदत होते. त्यामुळे त्याच्यानंतर आपल्याला NPK कॉन्सर्शिया या ग्रॅन्युल फॉर्ममधल्या घ्यायचं आहे. तर NPK कॉन्सर्शिया काय घ्यायचं, तर तिन्ही घटकाचं विघटन करणारे बॅक्टेरिया याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटकाचं विघटन होईल. जुनं घटक आपल्या म्हणजे जे जमिनीमध्ये स्थिर झालेलं आहे ते अन्नद्रव्य आपल्या पिकांना मिळतील आणि भुसभुशीतपणा एकंदरीत आपल्या जमिनीमध्ये वाढेल. याच्यानंतर आपल्याला पोटॅश घ्यायचं शेतकरी मित्रांनो. तर पोटॅश कशासाठी, तर कंदाची डेव्हलपमेंट याच्यामध्ये होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे फोटोसिंथेसिस पिकामध्ये चांगलं होऊ शकते. खरं तर फोटोसिंथेसिस सध्याच्या अवस्थेमध्ये होत नाही, वातावरण तशा पद्धतीचं नाही, त्यामुळे फोटोसिंथेसिस होण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका पोटॅश बजावतो. त्याचसोबत रोगप्रतिकार क्षमतासुद्धा हे वाढवतं झाडाची, त्यामुळे पोटॅशसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होते ड्रिंचिंग आणि हा खताचा डोस आता आपल्या हळद किंवा अद्रक पिकाला जाणं खूप महत्त्वाचं, कारण ड्रिंचिंग ही आपण जैविक बुरशीनाशक त्याच्यामध्ये घेतलेत, ट्रायकोडर्मा सुडोमोनास घेतले किंवा मायक्रोरायझा आपण त्याच्यामध्ये ॲडिशनल वापरू शकतो. जर मायक्रोरायझा वापरायचं नसेल तर आपल्याला त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन घ्यायचं, कोणत्याही कंपनीचं आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. याच्यासोबत खताचा डोस मी तुम्हाला सांगितलं आहे, DAP घ्यायचे, जिप्समची एक बॅग घ्यायची, सल्फर घ्यायचे, NPK कॉन्सर्शी आपल्याला घ्यायचे आणि पोटॅशची एक बॅग घ्यायची. तर ही जर आपण ड्रिंचिंग केली आणि हा जर खताचा डोस आपण टाकला तर आपलं पीक सध्याच्या अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं वाढू शकतं. तर नक्की शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.